गाईस, आम्ही वरती चढलो घोडे. काय बोलू?
बोल ना, काय बोलतोस?
गाईस, जेनीने मी बसले हो वरती कट्ट्यावर.
पिसाला.
मस्त आहे का? भाजी आणायला गेले. गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. So welcome my YouTube channel. आताच आपली जस्ट मॉर्निंग झालेली आहे ना. मस्त छानसं वातावरण पण आहे. पाणी एकदम उबलेलं आहे, सगळं सुका सुका झालेलं आहे. तर पाणी आहे ना, ते सतत पराला लागला ना, तर कसं तरी वाटत निसता, घाणघाणसारखं वाटतं निसता. मग आता सुकलेलं आहे एकदम मस्त छान असं वाटतं आम्हाला ना. पोरं सगळी शालन गेलेली आहेत. आज सोमवार, सगळी शालन गेली सकाळी सकाळी. मग चला आता आपण सोमवारची आता काहीतरी भाजी, दाल भात भाजी बनवायला लागेल मला. चला मग आता पटापट आपली कामं बिमं सगळी उरकलेली आहे, जेवणाचाच विचार आहे म्हणा. चला मग ना, बघू शकता, हे बघा, हे बघा, सगळं सुकं सुकं झालेलं असतं की ऊन पण पडलेलं आहे. ओके गाईस ना, आमची आई पण घरामध्ये आली. काय आहे? बाबा, मला खायला भेटला नाही. टोस्ट ठेवता कुठं?
इथंच होतं ना.
मी नुसतं चहाच पिला. आई आमची चहा पिते आता, टोस्ट खात. चला गाईस, मी आता भाजी घेऊन येते काहीतरी. दाल भात भाजी बनवायची आहे ना, तर मी काहीतरी भाजी घेऊन येते आता. दुकानावर चालली गाईस मी. ओके, जेनी तू नको येऊ. जेनी पण आई गाईस, ही मला पिक्चर काही सोडतच नाही. तर काय गाईस, मी आणलेली भाजी. आता मी आता खिचडी बनवणार आहे गाईस. सगळी मिक्स भाजी आणलेली मी, तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा गाईस, मी काय काय आणले. कोथिंबीर. भाजीच नाही ना गाईस, गेलोच नाही मी किती दिवस झाला मार्केटमध्ये. फ्लावर आणले थोडासा, एक गाजर आणले गाईस, ना फरसबी आहे, ना घेवरा आहे, एक टांबट आहे. सगळ्या घरातली गाईस भाजी संपलेली आहे. मग हे सगळा मी विकत आणला आता जाऊन. आणि लसूण पण संपलेला आहे बघा, लसूण आणला, सगळा मिक्स आणला. आता खिचडी बनवणार मी. बघू आज सोमवारचा बाजार, आज कुठला बाजार आहे सोमवारी? सोमवारचा बाजारच नाही गाईस, उद्या मंगळवारचा बाजार आहे. उद्या मंगळवारच्या बाजारात जायला लागेल मला सगळी भाजी आणायला. ओके गाईस, ही आता सगळी तोडून घेते मी ना, एकच खिचडीमध्ये टाकते मी मस्तपैकी. चला चला गाईस, हे बघा, मी सगळी भाजी तोडून घेतलेली आहे. एकदम असा फ्लावर टाईपमध्ये. फ्लावर आपण कशी बनवतो, त्याच्यामध्ये खाली फ्लावरमध्ये काय असतो, अद्रक लसणाची पेस्ट असतो गाईस असं वाटतं मला. मग मी टाकणार आहे थोडासा अद्रक पेस्ट, म्हणजे एकदम फ्लावरसारखा लागला पाहिजे असं अशी याची बनवणार आहे मी. चला, मी भाजी सगळी कापून घेतलेली आहे. जेवढी होती तेवढी म्हणजे मी भाजी घेतलेली आहे. फ्लावर, गाजर ना हे गवार, फरसबी हे आहे होतं आणि तेच आणलं. ओके ना, लसूण मी आणि मी लसूण आहे ना काही मी ना याचं ना वरचं छिलटा काढत नाही. हे ना मला ना सालं काढलेलं आवडत नाही. मी यांना चेचतो आणि असं फोडणीला देतो. मी कोणत्याच भाजीमध्ये सोडून टाकत नाही, मला आवडत नाही, कारण की मी लसूण खाते गाईस, मला लसूण लय आवडतं. आणि चिकनमध्ये तर मी असे अख्खान लय टाकतो. तुम्हाला मी दाखवलं ना चिकन बनवताना, तेव्हा तुम्हाला बनवील ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेल. कारण की मला हे लसूण आहेत ना माझी फेवरेट आहेत, मला लय आवडतात खायला. मी चिकनमध्ये ना ह्यांना ना कशी टाकतो माहिती आहे का, यांचं वरचं असं हे काढतो, वरचं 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 ना अख्खे अख्खे चिकनमध्ये सोडतो ना. खाता वेळीच मी चिकन कमी खातो ना हे लसूण जास्ती खातो गाईस. तरी पण 4-5 पीस तो मी लसणाचे टाकतो माझ्यासाठी. मी एकटीच खाते, पण घरातलेही बोलतात मला, हे काय बोलतं. मी बोललं मटणासारखी चव लागते या लसणाला, मला आवडतात. चला गाईस, आता मी खिचडी बनवून घेतो. चला. आणि जेनी बघू शकता काही झोपले, आताच खाऊन ती झोपली मस्तपैकी. पाय होतं कोंबडीचं, 5-6 होतं. आज सोमवार आहे. सोमवारी का आज काय भेटणार नाही. कालचं होतं पाय, तर तिने त्यात ते 4-5 तिने पाय खाल्ली ना, झोपलं आता ती मस्तपैकी बघा. हां चला मग आता आपण या बनवून घेऊया पटापट पटापट. चला, मलाही भूक लागली गाईस जाम. सकाळी काही नाश्ता पण केला नाही मी. ओके चल गाईस, पाऊस आला पाऊस गेला, हेच चाललंय माझा. पाऊस आला आता, पाऊस आता गेला, आता लगेच जाईल गाईस पाऊस. चला ये आता जेनी आपली बसलेली आहे खिडकीमध्ये ना, मी बी बसणार आहे आता. हे बघा जेनी बसली इथे खिडकीमध्ये, कोणाची वाट बघते काय माहित. म्हणजे ना चला बसली गाईस आता मी. आली तू, ये वरती ये, ये बाबा ये, ये वरती. आली बघा जेनू माझी बसली. जेनूबाई, माय जेनूबाई.
तुझा सर त्या.
जेनू धोरा. काय जेनी पण आली माझ्यासोबत. जेनी उतार, इथं इथं उतार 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 खाली.
गाईस, आम्ही वरती चढलो घोडे. ये ना, ये ना, ये ये दादूस, ये ये.
दादूस.
या या, तर चार पाच फक्त मार.
हे बघ किती पाणी निघतं.
मग जिवंत काय करायचा? गाईस, चेरी ना गलास घेऊन आला नारळाचा पाणी प्यायला, कारण की तो नारळ तुटत होता ना, त्यांच्या पाणी निघत होता ना. चेरीने गलास आणला जाऊन घरांच्या पटकन जाऊन. <laughs> चेरी, चेरी.
गाणी ओढायचे का आता?
कुठं?
हे असं इकडे मागून ओढायचे.
तोर ना अजून. गाईस, पोराई तोरला. हे बघा, इथं उभा आहे. वर काय बोलू?
बोल ना, काय बोलतोस?
गाईस, जेनीने मी बसल्या वरती कट्ट्यावर.
तिथं लाव.
मस्त एक हवा येतं आमच्या इथं, मस्त एक गार गार.
झाड पण तोरला आपण.
जायचं होता आम्हाला इथं डोंगरीवर जायचा होता कंटोल्याना, पण मूडच नाही येत जायला. काही करा, जावा का नाही जावा?
नका जावा, लय कंटाळा येतो.
हा, वरती जायचीच गाईस लय मेहनत आहे. वरती जायची तवरला ऊन पण आला ना, ऊन येतं, सावली येतं, मग काय कंटाळा येतं मग. चला मग. हे बघा गाईस, मी जरा झोपलो काही, पोराई पसारा पसारा सगळा करून ठेवला. हे बघा, सगळी इकडं इकडं तिकडे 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 भांडी कपडे पडलेलंच. पोरा गेली क्लासला, आता येतीलच 6:30 वाजेपर्यंत. चला, आता मी आता हे घरातलं सगळं साफसफाई करून घेतो, झाडू बिडू मारतो. पोराई सगळा पसारा करून ठेवलेला. चला मग. मग आपल्याला जायचं मार्केटला. भाजी बिजी संपले ना, काहीच नाही, कांदा बटाटे काही सगळं संपलेलं आहे. मग जाऊन वर मार्केटच्या सगळं घेऊन येतं. इथं समोरच आहे. सोमवारचा मार्केट भरले, मार्केटमध्ये चालले. आता पाऊस पण येतं आदल्या मधल्या, बघू पाऊस थांबल्यावर मग रेनकोट घालून जाईल मी. चला मग. आमच्या आईने वडापाव आणले. कुठं आणले?
आसूला ठेवला ना.
एक चेरीला दिले, एक मला द्या.
आसू कुठे?
हा.
आसू.
आशू ते विक्रमच्या धंद्यावर गेले.
काय आणायला गेलं?
भाजी आणायला गेले.
माझं नाही कपडे. तिथून ठेवणार होतं ना, थंड जास्त. आसूला ठेवा अर्धा.
अर्धा थंडा होईल तो, 9 वाजता येईल. मी खाताव ना एक.
मला करून
गाईस, वडापाव आणले आमच्या आईने मस्त एक.
मला करून
दोन आणले.
मी नाही का वडापाव खाई.
नाही खात आई वडापाव.
मग टाकलं नाही.
काय वडापाव खायला? आमच्या आईने वडापाव आणले. वडापाव खायला या.
अरे कसं आहे?
वडापाव खाऊन मला जेवण बी बनवतं काही. ते तुला पाहिजे अजून? पाहिजे का?
नाही.
घे खा. बघा जेनी, तुला काहीच नाही आणला. शेपूची भाजी केली, शिरोंड, फणस, रताळे, गाजर, आंबे, पेरू. गाईस बाई, गाईस, पेरू बघा किती मोठा आहे पेरू. दुसरं काय आहे? तांबोटी, अद्रक, हे काय आहे? गवार, मेथी. गाईस, मेथीचे दोन जुरे आहेत ना. घेवरा, आळू काढू. गाईस, आळू काढू एकच आणले. मिरच्या त्याच्यानं मोठी लांब ना, लसूण आहेत. ए काय कांदा भेटलं नाही का? हे काय हा अर्धा किलो दोन तीन झाले त्याच्यामध्ये कांदा. बटाटे बघा कौशी दिले. बघा महाग झालं. हा पहिलाच मी सांगलेली एक गोण आणायला, एक गोण आणायला सांगलेली मी अख्खी.
कुठच्या?
अरे विक्राला सांगलेली एक गोण घेऊन ये पाकी मोठी 50 किलोची.
पहिले किती भेटते ती?
मग का सस्ती भेटत, 200-250 रुपयाला.
हा, कितीला?
200-250.
अख्खी गोण?
मग.
हा.
300.
200-250 रुपयाला.
300 झालं.
300ला पण नाही.
500 घेतलं.
500ला पण नाही.
अरे पहिला सस्ता होता वा.
आता 1000-1200ला भेटते गोण.
मग आता महाग झाले कांदे.
काय मम्मी, हिला बघ, हिला बघ इथं.
गाईस.
कर ना, इथं मोबाईल कर ना.
हे बघा, माझा नवरा इथं बसले.
आणि जेनी?
तुम्ही बोलत होता ना दिसत नाही, दिसत नाही.
जेनी उंदीर पकडतं.
हे बघा, इथे जेवायला बसले. ओके.
इथं बघ.
दिसला?
जेनीला.
इथे चेरी, इथे जेनी.
उंदीर.
हे बघा.
उंदीर, जेनी, उंदीर.
एवढी भाजी आणली, बॉक्समध्येच आणलेली. काय आडू काडू खाता गाईस तुम्ही.